शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहितेने आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. प्रजापिता ब्रम्हाकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय डोंबिवली शाखा घाटकोपर सबझोन आदरणीय शकू दिदीजींच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रेरणेने 25 फेब्रुवारी 2024 रोजी आनंदनगर उद्यान डोंबिवली पश्चिम येथे महाशिवरात्रीनिमित्त दीपोत्सव आणि सामूहिक योग या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात BK Manishaben यांनी महाशिवरात्रीचे आध्यात्मिक रहस्य उलगडून प्रत्येकाला आत्मा आणि ईश्वराविषयी माहिती देऊन केली आणि BK Tejaben यांनी राजयोग भाष्य करून सर्वांना शांततेची अनुभूती दिली. कार्यक्रमात क्षितिज शाळेच्या मुख्याध्यापिका व विश्वस्त लक्ष्मी मॅडम, गावदेवी विद्या मंदिर शाळेचे अध्यक्ष केशव भोईर, मुख्याध्यापिका वैशाली भोईर बेन व शिक्षक सहभागी झाले होते. भारतमातेच्या रूपात शीतल कुमारी बेन ह्या आकर्षण ठरल्या होत्या. उपस्थित उद्यानमधील सर्वांनी दिवा लावला. BKच्या बहिणीने बाबांना सोन्याची फोटोफ्रेम देऊन त्यांचा सन्मान केला. त्यानंतर सर्व बंधू भगिनींनी विश्वशांतीसाठी सामूहिक योगासने करून शांततेची स्पंदने पसरवली. कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यात विद्यार्थ्यांनी उद्यानाच्या आवारात 108 दिवे प्रज्वलित केले. आमचे प्रतिनिधी रवि जाधव कोतापकर, डोंबिवली पश्चिम.
सबको सबको शांति का दान देते जाओ, शांति का दान सबको देते जाओ, शांति का.
ना तृष्णा में, ना माया में, ना बाधा में, ना बंधन में, जीवन रख दे प्रभु के शरण में, जीवन रख दे प्रभु के शरण में.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?